नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कलेजी फ्राय बघणार आहोत. तर लहान मुलं पण अगदी आवडीने खातील असं मिठाचं आपण कलेजी बनवणार आहोत. बनवायला घेऊया, रेसिपीला सुरू करू. नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कलेजी फ्राय बघणार आहोत. तर कलेजी घेतलेली आहे स्वच्छ धुवून, 2 कांदे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, 1 टोमॅटो, आलं लसूण घेतलेलं आहे. तर फोडणी द्यायला घेऊया. पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. एक छोटे 2 माप तेल टाकून घेऊ. तेल गरम झाले की कांदा टाकून घेऊ. मीठ टाकून घेऊ चवीपुरतं. मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आलं लसूण कोथिंबीर टोमॅटो तेलात टाकून घेऊया. फिरवून घेऊ. परत टाकू छोटा चमचा धने पावडर टाकूया, छोटे चमचे 2 टाकूया. तर आपण इथं मिठाचं करणार आहोत. मस्त आपलं फिरवून होत आलेलं आहे. कलेजे टाकून घेऊया यामध्ये. तर लहान मुलं अगदी आवडीनं खाते ते मिठाचं. फिरवून घेऊ. लहानासोबत मोठ्यांना पण आवडतं असा हा कलेजी फ्राय आहे. मस्त फिरवून घेऊया. बारीक गॅस करून ठेवू आणि थोडंसं पाणी गरम करायला ठेवूया, यामध्ये ओतून घेऊ मग. तर आपण यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेणार आहोत, गरम केलेलं पाणी ओतून घेऊया.
तर एक ग्लास भरून आपण इथे पाणी ओतलेलं आहे. बारीक गॅस करून ठेवूया. वरती झाकण लावून एक 10 ते 15 मिनिटांनी आपण बघूया. गॅस बारीक करून ठेवू, 15 मिनिटानंतर बघू. तर एक 10 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया. तर बारीक गॅसवरच ठेवलेला आहे आपण. तर पाणी आपलं आटत आलेलं आहे. तर अजून एक 5 मिनिट आपण ठेवून घेऊया आणि सर्व पाणी आटवून घेऊ. पाणी आटल्यानंतर आपण बघूया. झाकण लावून ठेवते, अजून एक 5 मिनिटानंतर बघू. तर आपले 5 मिनिट झालेले आहेत, काढून बघूया. तर इथे मस्तपैकी आपलं पाणी आटत आलेलं आहे. अगदी थोडंसंच राहिलेलं आहे आता. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपली कलेजी फ्राय तयार झालेली आहे. गॅस बंद करूया, झाकून ठेवूया. तर आपण सर्व करूया. तर आपले इथे मस्तपैकी कलेजी फ्राय तयार झालेले आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बनवून बघा. धन्यवाद.